नाशिकरोडला गुन्हे शाखा 2च्या कारवाईचा धडाका, पिस्तल बाळगणारा ताब्यात. देशी बनावटीची पिस्तल व काडतूस बाळगणारा युवक ताब्यात घेत गुन्हे शाखा 2ने उल्लेखनीय कामगिरी केली. युनिट 2च्या टीमने नाशिक रोड भागातील महिनाभरात अनेक गुन्हे उघडकीस आणले आहेत. नुकतेच एक पिस्तल बाळगणाऱ्या आरोपीला अटक केली होती. शिष्याच्या घरी चोरी करणाऱ्या संशयित भोंदू साधूला अटक करण्यात आली. कॉलेज बाहेर ड्रग्ज विक्रेत्याला ड्रग्ज विकताना पकडण्यात आले होते. गाड्यांची जाळपोळ करणाऱ्या तसेच मारहाण करणाऱ्या आरोपींना आणि इतर अनेक आरोपींना अटक करून धडाकेबाज कारवाई केली होती. नाशिक शहरात अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या व्यक्तींचा शोध घेत असताना मनोहर शिंदे यांना मिळालेल्या गोपनीय बातमीवरून 23 मार्च रोजी सापळा रचून संशयित पियुष नितीन दोंदे, वय 20 वर्ष, राहणार शास्त्रीनगर, गोरेवाडी, नाशिक रोड यास गोरेवाडी नाशिक रोड येथे ताब्यात घेतले. संशयितांकडे एक देशी बनावटीचे पिस्तल व एक जिवंत काडतूस मिळून एकूण 25,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, मनोहर शिंदे, स्वप्नील जुंद्रे, विशाल कुवर, समाधान वाजे, महेश खांडबहाले, संजय पोटिंदे, चंद्रकांत गवळी, सुनील आहेर, प्रकाश महाजन, संजय सानप, तेजस मते आदींनी केली आहे.